जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विधानभवनात रम्मी खेळ प्रकरण, शिवसेनेचे आंदोलन, कृषिमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, उबाठा गटाची मागणी. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधान भवनात सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. या प्रकारावर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून शिवसेना ठाकरे गट यांनी तीव्र निषेध व्यक्त करत रस्त्यावर आंदोलन केले. नंदुरबार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे तालुक्यातील कलमाडी गावात ऍडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी हिताचे कोणतेच निर्णय घेतले नाही आणि विधान भवनात पत्ते खेळून एकंदरीत त्यांनी शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या करीत आहेत आणि कृषी मंत्री मात्र गेम खेळण्यात व्यस्त, हा अपमान आहे, असे सांगत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने कृषिमंत्री ऍड माणिकराव कोकाटे यांच्या पदाच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. आंदोलनवेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख अर्जुन तात्या मराठे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश पाटील, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष धारू कोळी, युवा सेना उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, युवा सेना जिल्हासचिव दिनेश भोपे, युवा सेना शहरप्रमुख दादा कोळी, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, जितेंद्र पाटील यासोबत पंचक्रोशीतील शेकडो शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या. अरे आवाज कुणाच्या?
आज कलमाडी गावा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे रम्मी खेळून, कारण की कृषी मंत्री अगोदरचं बेताल वक्तव्य केलं होतं. शेतकऱ्यांना कर्ज दिलं तेव्हा त्यांच्या मुलांचं लग्न होतं आणि आता ते भर विधानसभेत, म्हणजे विधानसभा चालू असताना रम्मी गेम खेळत होते, असे व्हिडिओ व्हायरल झाले आहे. तरी नंदुरबारचा पालकमंत्री हा जुगारी खेळत असेल तर नंदुरबारच्या पालकमंत्रीचा बी राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातनं हकलकट पट्टी केली पाहिजे. ही नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडनं जाहीर निषेध करण्यात येत आहे.